हं, परत थांबा. परत एकदा परत नाही.
नमस्कार, मी प्राध्यापक जगदीश गवळी. देशपातळीवरती लोकसभेचं जे वातावरण चालू आहे, या वातावरणामध्ये मूलभूत प्रश्नांची जी काय उकल होणं अपेक्षित आहे ती त्या प्रमाणात झालेली नाही. या ब- देशामध्ये खऱ्या अर्थानं संविधानामध्ये मूलभूत हक्क, अधिकार आणि कर्तव्य दिलेले आहेत. आज जर आपण सरकारच्या दृष्टिकोनातून बघितलं तर ए विद्यमान असणाऱ्या सरकारनं खाजगीकरणाकडे भर दिलेला आहे. त्यामुळं येत्या काळामध्ये जे महात्मा ज्योतिबा फुले, शाहू आंबेडकरांनी ज्या तरतुदी केल्या होत्या की प्राथमिक शिक्षण सक्तीचं आणि मोफत झालं पाहिजे, मात्र आता खाजगीकरा खाजगीकरणाकडे सगळा वळा वळल्यामुळं काय होणार आहे, भविष्यामध्ये सर्वसामान्य लोकांना महागडं शिक्षण घेणं अवघड होऊन बसणार आहे. त्याचबरोबर शेतीमालाचे ढासळलेले भाव ही सुद्धा एक गंभीर बाब आहे, कारण शेतकऱ्यांचा एकूण उत्पादनावर होणारा खर्च आणि प्रत्यक्ष त्याच्या शेतीमालाला भेटणारा भाव याची जर तफावत पाहिली तर येत्या काळामध्ये शेतकरी उद्ध्वस्त करण्याचं सुद्धा या सरकारचं धोरण दिसत आहे. त्यामुळे येत्या काळामध्ये आपण सर्व नागरिक म्हणून जागरूक होणं गरजेचं आहे, कारण जर आपल्याला आपलं संविधान वाचवायचं असेल, आपले हक्क अधिकार वाचवायचे असतील तर खऱ्या अर्थानं आपण सुयोग्य अशा म आपल्या विद्यमान अशा सरकारच्या विरोधात काम करणं ही बाब महत्त्वाची नाही आहे. तर खऱ्या अर्थानं फुले शाहू आंबेडकरांचा जो पुरोगामी विचार आहे तो पुरोगामी विचार आणि संविधानानं अभिप्रेत असणारं कार्य होण्याच्या अनुषंगानं अशाच उमेदवारांना आपण निवडून दिलं पाहिजे जे खऱ्या अर्थानं सर्वसामान्यांचे, दीनदलितांचे, गोरगरिबांचे, वंचितांचे प्रश्न निकाली काढू शकतात.
हां गवळी सर, अ, मी आत्ता या परिसरामध्ये मतदानाच्या मतदारसंघातल्या परिसरामध्ये अ, फिरत असताना मला काही लोकांच्या प्रतिक्रिया अशा पाहायला मिळाल्या की विद्यमान सरकार या ठिकाणी अ, पाच किलोचे राशन जे आहे ते राशन फ्रीमध्ये देत आहे, वेगवेगळ्या प्रकारच्या अ, अनुदान जे आहे ते अनुदान देत आहे. म्हणून हे सरकार जे आहे केंद्रीय सरकार ते कोणत्या पक्षाचं आहे हे आपल्या सर्वांना या ठिकाणी भारतीय लोकांनी ओळखून सोडलेलं आहे. तर पाच वर्षासाठी राशन मोफत देणं आणि शिक्षणाचं खाजगी करून शिक्षणात महागडं करणं अ, याच्यामुळं भविष्यकालीन भारत जो आम्हाला घडवायचा आहे त्या भविष्यकालीन भारतावरती शिक्षण जर बंद केलं, खाजगीकरण केलं तर या देशातले बहुतांश प्रश्न जे आहेत ते प्रश्न कशा पद्धतीने या ठिकाणी अ, लोकांच्या समोर भेडसावतील त्याच्याबद्दल आपण काय सांगाल?
अत्यंत तुम्ही महत्त्वाचा प्रश्न उपस्थित केलेला आहे की जो गॅस पाचशे रुपयाला होता त्यानं बाराशेची उच्चांकी किंवा सोळाशेपर्यंतची उच्चांकी म्हणजे उच्चांक निर्माण केला. लक्षात घ्या की हे सर्वसामान्य लोकांच्या लक्षात येत नाही. शेतकऱ्याला दोन हजार रुपये दिले जातात, मात्र त्याचा मालाचा भाव जर दहा हजार सोयाबीनचा भाव असेल तर तो चार साडेचार हजाराच्या खाली आणला जातो. मग ही जी तफावत आहे ती इनडायरेक्टली सरकार तुमच्याकडूनच वसूल करत आहे. तुम्हाला दर दिवसाला सतरा रुपये जे दिले जातात शेतकऱ्यांना, ही खरं तर शेतकऱ्यांची थट्टा आहे, परंतु कळत न कळत शेतकऱ्यांच्या लाचारीमुळे हे लक्षात येत नाही किंवा इनडायरेक्टली त्याला लाचार बनवण्याचं काम सरकारचं चालू आहे. खऱ्या अर्थानं स्वाभिमानानं जगायचं असेल तर त्याच्या शेतीमालाला भाव भेटला पाहिजे आणि येत्या काळामध्ये खऱ्या अर्थानं शेतकरी असेल, सर्वसामान्य व्यक्ती असतील, यांना जर न्याय मिळवायचा असेल तर आपल्याला या सर्व बाबीच्या विरोधात काम करावं लागणार आहे. तर खऱ्या अर्थानं शेतकरी जिवंत राहणार आहे, सर्वसामान्य व्यक्ती जिवंत राहणार आहे. खऱ्या अर्थानं तुम्ही जो मुद्दा उपस्थित केला तो प्राथमिक शिक्षण हे जर महागडं झालं, ते जर खाजगी झालं तर लाख रुपये के जीची फीस आहे आज रोजी. आम्ही जर शहरी भागामध्ये बघितल्या तर एक सर्वसाधारण फॅमिली त्याचं उत्पन्न एक लाख रुपये नाही, त्याची दोन लेकरं असतील तर ते दोन लाख रुपये कसे काय खर्च करू शकतो. खऱ्या अर्थानं शिक्षणापासून वंचित ठेवण्याचा हा सरकारचा घाट आहे, तो आपण लक्षात घेतला पाहिजे.
आपकी बार चारसो पार असा नारा विद्यमान सरकारकडून दिला जातोय,
कदाचित सरकारला भीती वाटत असावी म्हणून त्यामुळं हे सगळं प्रोपगंडा चालू असेल.
प्रोपोगंडा चालू केलेला आहे.
आणि आजपर्यंत कधी पाहिलं नाही की अगदी तालुका लेवलला सुद्धा पंतप्रधानाच्या हे होत आहेत, सभा होत आहेत.
हां हां
आणि खऱ्या अर्थानं त्यातला जो मूळ मतदार आहे, लक्षात घ्या, एक चळवळ म्हणून लोक जिथं आहेत तिथंच आहेत, तटस्थपणे कोण कुठं गेलं, कोणत्या पक्षात गेलं, आलं गेलं हे लोकांना मान्य नाही आहे. खऱ्या अर्थानं जी लोक प्रामाणिक आहे त्या लोकांच्या पाठीशी खंबीरपणे ही जनता उभारलेली आहे, ही मात्र आपल्याला मान्य करावं लागेल.
सर, दुसरा एक मुद्दा आहे की हिंदू राष्ट्र निर्माण करणं हे आमचं ध्येय आहे आणि त्याच्यासाठी अडथळा जो येतोय तो भारतीय संविधानाचा येतोय. भारतीय संविधान बदलण्यासाठीच आम्हाला सत्तेमध्ये यायचं आहे असं भाजपच्या सर्व ज्येष्ठ आणि वरिष्ठ नेत्यांच्याकडून प्रतिपादित केले जाते. मेधा मिश्रा नावाच्या मिश्र उत्तर प्रदेशमधल्या एका आणि क कर्नाटकमध्ये दक्षिण भारतातल्या एका जबाबदार भाजप कार्यकर्त्यांनी पदाधिकाऱ्यांना उत्तर दिलेलं होतं की आम्हाला भारताचं संविधान बदलायचं आहे. जर भारताचं संविधान बदललं तर या देशामधले लोकशाही आणि या देशातले लोक बाराव्या शतकामध्ये जातील, सोळाव्या शतकामध्ये जातील का खरोखर एकविसाव्या शतकामध्ये जातील, याच्या संदर्भामध्ये आपण थोडासा खुलासा करावा.
खऱ्या अर्थानं या देशामधली चातुर्वर्णी व्यवस्था गाडण्याचं काम राज्यघटनेनं केलेलं आहे. जातपातविरहित, धर्मविरहित, धर्मनिरपेक्ष देश निर्माण व्हावा या दृष्टिकोनातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपली उभी हयात घातली. नव्हे तर दुर्दैवानं ज्यांच्यामध्ये गुणवत्ता आहे त्यांना संधी भेटत नाही. या अनुषंगाने बाबासाहेबांनी त्या सर्वसामान्य वंचित घटकाला न्याय भेटावा यासाठी राज्यघटनेतून मांडणी केलेली आहे. आणि असा जर कुणी डाव मांडत असेल, जंतर मंतरवर जसं राज्यघटना जाळण्याचे प्रकार झाले तसं जर करत असेल तर ही जनता सहन करणार नाही, कारण जनता आता प्रगल्भ आहे, वैचारिक आहे. त्यामुळं कोण कोणत्या पद्धतीनं काव्य करते हे जनतेला चांगल्या पद्धतीनं माहीत आहे. त्यामुळं लोकशाहीमध्ये लोकशाहीच्या विरोधात कोणी काम करत असेल तर ही जनता कधीच स्वीकारणार नाही.
धन्यवाद सर. आम्ही आपण आपल्या दिलेल्या रिपब्लिक व्हॉइस इंडियामध्ये ज्या चॅनलला आपण दिलेल्या मुलाखतीबद्दल आपला धन्यवाद.
धन्यवाद.
मंडळी, हा देश जो आहे तो देश या ठिकाणी सर्व जातीधर्मीय लोकांचा देश आहे. विशिष्ट आता गवळी साहेबांनी जसं स्पष्टीकरण केलं की ठराविक जातीचा म समूह जो आहे तो समूह भा भारतातल्या पंच्याऐंशी टक्के समाजाला हिंदूच्या नावाखाली एकत्रित करतो. अधिकार देण्याच्या बाबतीमध्ये मात्र दुर्लक्ष केलं जातं, अधिकार दिले जात नाही. वेगवेगळ्या प्रकारच्या धार्मिक दंगली भडकवणं, लोकांना भावनिक पातळीवरती आणून ठेवणं याच्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये उठाठेव केली जाते. ही ठराविक मंडळी जी आहे ती ठराविक मंडळी भारतीय लोकांच्या आता लक्षात आलेली आहे आणि निश्चितपणे या देशाला घातक असणाऱ्या या प्रवृत्तीला येणाऱ्या काळामध्ये गवळी सरांसारखे गावागावातले जे कार्यकर्ते आहेत ते कार्यकर्ते निश्चितपणे या ठिकाणी विरोध करतील आणि या देशातली लोकशाही टिकली तर देश टिकेल. केवळ विशिष्ट धर्म किंवा विशिष्ट पक्ष टिकणं गरजेचं नाही. या देशातील सर्वसामान्य जनता जी आहे ती या देशाचा मालक आहे. महापुरुषांच्या हा देश घडवण्यामध्ये फार मोठा वाटा आहे. त्या महापुरुषांनी निर्माण केलेल्या भारताला जर कोणी ठराविक धर्माच्या आणि जातीच्या नावावर विभाजित करत असतील तर निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये ही भारतीय लोक निश्चितपणे माफ करणार आहेत. एवढंच या ठिकाणी मी या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत सांगू इच्छितो. धन्यवाद. आपण एक क्षणचित्र पाहत आहोत. हे जवळा नगरी आहे, उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये कळंब तालुक्यामध्ये असणारी या नगरीमध्ये ह्या मतदान केंद्र क्रमांक दोनवरती आपण थांबलेलो आहोत आणि याच ठिकाणी गावाच्या आणि सर्वसामान्य नागरिकांच्या जातविरहित सोडून, धर्मविरहित सोडून भारतीय नागरिक म्हणून आपल्याला काय हक्क आणि कर्तव्य आहेत, अधिकार आहेत, त्या अधिकारांची आताच या नुकतीच या ठिकाणी आपल्याला परिचय करून दिलेला आहे. आपण सर्वजण या ठिकाणी ही लोकशाही वाचवण्यासाठी, भारतीय नागरिक म्हणून या देशाचं संविधान वाचवण्यासाठी आणि हा देश वाचवण्यासाठी, बहुजनांचा, कष्टकऱ्यांचा, शेतकऱ्यांचा आणि महापुरुषांच्या विचारातला हा देश टिकवण्यासाठी आपण सर्वांनी या ठिकाणी कुठल्याही आमिषाला बळी न पडता या ठिकाणी हा भारत उभा करण्यासाठी प्रयत्न कराल, अशा प्रकारची आशा या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला देतो. धन्यवाद. जय भारत, जय संविधान.